नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की 7 जुलै 2025 रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचा असा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्यांच्यामुळे आता राज्यात वेगवेगळ्या सामाजिक महामंडळाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या योजना या एकाच पोर्टलच्या माध्यमातून राबवल्या जाणार आहे आणि यांच्या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यांमध्ये वेगवेगळी सामाजिक महामंडळ अमुक जातीसाठी हे महामंडळ, तामुक जातीसाठी महामंडळ, वेगवेगळ्या प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी वेगवेगळी महामंडळ आहेत. यांच्यामध्ये बऱ्याच साऱ्या महामंडळाच्या माध्यमातून ऑनलाईन योजना राबवल्या जातात, तर बऱ्याच साऱ्या महामंडळाच्या माध्यमातून ऑफलाईन पद्धतीने योजना राबवल्या जातात. काही लाभार्थ्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या महामंडळावर देखील लाभ घेतले जातात. अशा प्रकारच्या लाभार्थ्यांना दुबार लाभ घेऊ येऊ नये किंवा वेगवेगळ्या महामंडळाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या योजना या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचल्या जाव्यात किंवा कोणत्या लाभार्थ्यांना त्यांचे लाभ मिळतात यांच्या पारदर्शक आणावी, यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून हे एक महत्त्वाचं पाऊल उचलण्यात आलेलं आहे, ज्यांच्यामुळे आता राज्यांमध्ये असलेली जी काही वेगवेगळी सामाजिक महामंडळ आहेत या सर्व सामाजिक महामंडळाच्या ज्या काही कार्य काही राबवल्या जातात योजना आहेत, या योजना इंटरग्रेटेड करून एकाच पोर्टलच्या माध्यमातून लाभ दिला जाणार आहे. या पोर्टलच्या माध्यमातून ज्याप्रमाणे महाडीबीटीवरती वेगवेगळ्या प्रवर्गातील वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात व महाडीबीटी फार्मर वृत्त वेगवेगळ्या शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना वेगवेगळ्या प्रकारातील योजना राबवल्या जातात, त्याचप्रमाणे आता या इंडिकेटेड पोर्टलच्या माध्यमातून सेंट्रलाइज एकाच पोर्टलच्या माध्यमातून या ठिकाणी आता वेगवेगळ्या प्रवर्गातील व धर्मजातीतील या त्या लाभार्थ्यांसाठी लाभ राबवल्या जाणाऱ्या ह्या योजना आहे. या समिती गठीत करण्यात आलेला आहे. लवकरच याचा अभ्यास हा अहवाल सादर केला जाईल. लवकरात लवकर महाईटीच्या माध्यमातून म्हणजे यांच्यासाठी जे पोर्टल विकसित करून लाभार्थ्यांना एक सिंगल पोर्टलच्या माध्यमातून लाभ देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. तुम्हाला जर हा GR बघायचा असेल तर तुम्ही maharashtragovernment.in या संकेतस्थळावरती पाहू शकता. व तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.